रामकृष्ण. समर्थेसी वैर जया पडले हाड खाईर, तो आठही प्रहर जैसा परजूनी असे. अशा आशयाची एक माऊलींची ओवी आहे. समर्थ म्हणजे बलवान किंवा समर्थ म्हणजे श्रीमंत असं एकेरी अर्थ न घेता समर्थ म्हणजे सगळ्या दृष्टीनं, म्हणजे धनानंही म्हणजे बलवान असला पाहिजे, बुद्धीनेही बलवान असला पाहिजे, बुद्धिबळ, धनबळ, बाहुबळ आणि सर्व प्रकारचे बळ ज्याच्याजवळ आहे त्याला समर्थ म्हटलेलं आहे. आणि अशा मनुष्याशी जर होऊ नये वैर एखाद्याचं झालं घडलं तर त्या मनुष्याला नेहमी सावध राहावं लागतं. नेहमी म्हणजे किती वेळ, तर आठही प्रहर, आजच्या भाषेत सांगायचं झाल्यास 24 तास त्यांना सावध राहिलं पाहिजे, नाही का. दिवसाचे 4 प्रहर आणि रात्रीचे 4 प्रहर सावध राहिलं पाहिजे. जुन्या काळामध्ये लोक शस्त्र वगैरे बाळगायचे आणि त्याला धार लावणे म्हणजेच परजून ठेवणे म्हणतात. म्हणजे आठही प्रहर तो शस्त्र परजून अगदी सावध, अगदी दक्ष राहावं लागायचं. नाही तर तो जो समर्थ मनुष्य आहे समोरचा, तो केव्हा आपला घात घेईल काही सांगता येत नाही. तर ही जी ओवी आहे ही दृष्टांतपर आहे, परंतु प्रत्यक्ष आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये नेहमी आठही प्रहर किंवा सदा सर्व काळ, आजच्या भाषेत 24/7 वगैरे जे म्हणतात तसं दक्ष असलं पाहिजे, सावध असलं पाहिजे. मग आता आपल्याला प्रश्न पडेल, तुम्ही म्हणाल की आमचं कोणाशी वैर नाही आणि असलं तरी तो मनुष्य समर्थ नाही समोरचा, हे बाहेरचं जाऊ द्या. तुकोबारायांच्या भाषेमध्ये सांगायचं झाल्यास तुकोबारायांनी एका ठिकाणी म्हटलं, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, आंतरबाह्य मन आणि जग. जगाशी संघर्ष एखाद्या वेळेस, जगाशी युद्ध एखाद्या वेळेस करून मनुष्य सहज जिंकू शकेल, परंतु मनामध्ये जे शत्रू विकार रूपानं दडलेले असतात, जे विकार दडलेले असतात मनामध्ये, त्यांच्याशी मात्र आपल्याला सतत संघर्ष करावा लागतो आणि त्यांचं आपल्यावर म्हणजे अतिक्रमण होऊ नये किंवा त्यांनी आपला पराभव करू नये म्हणून सतत सावध असलं पाहिजे. मग हे जे शत्रू आहेत हे समर्थ आहेत का? परत जे कामक्रोध वगैरे असतात तर माऊलींनी त्याच्याबद्दल सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये सखोल असं वर्णन केलेलं आहे. किती समर्थ आहेत तर माऊली म्हणतात, हे जे कामक्रोध आहेत हे विषय दरामधले, विषयाच्या दरीमधले वाघ आहेत. विषय सेवनासाठी जर आपण एखाद्या वेळेस प्रयत्न केला तर तिथं हे वाघ आहे. दरीमध्ये गेलेल्या माणसाला जसा वाघ गाठतो समुद्रा आपलं अरण्यामध्ये, किंवा भजन मार्गीचे मांग म्हणजे वाटमारे आहेत, नाही का. इंद्रिय ग्रामीचे कोड, देहदुर्गीचे धोंड, यांचे व्यामोहाधिक बंड जगावरी वगैरे जे ओवे आहेत त्याच्यामध्ये माऊलींनी हे शत्रू कसे प्रबळ आहेत, कसे समर्थ आहेत याचं वर्णन केलेलं आहे. म्हणून यांच्यापासून जर आपल्याला बचाव करायचा असला, आपलं रक्षण करायचं असेल तर आपण सुद्धा सतत दक्ष असलं पाहिजेत, सावध असलं पाहिजेत आणि त्याशिवाय आपलं त्यांच्या तावडीतून वाचणं शक्य नाही. रामकृष्ण.